मी दारूतून मुक्त झालेलो आहे. माझं नाव मा माझं नाव ज्ञानेश्वर दत्तू बरोबर आहे.
किती वर्षापासून आपल्याला दारूची लागण होती?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून. बरं. आणि उपचार तुम्ही उपचारासाठी का किती दिवस झाले येऊन गेलात आता?
एक महिना दहा दिवस किंवा पंधरा दिवस झाले.
बरं बरं. तेव्हापासून तुम्ही दारू पूर्ण बंद केली आहे?
हो.
बरं. कशी कशी झाली तुमची दारू बंद? नेमकं उपचाराचं स्वरूप काय झालं तुमचं?
इच्छा इच्छाच होशी इच्छाच होत नाही. तुम्ही इथं आला आलात तर तिकडून इथून मी तुम्ही घरी गेलात तर इच्छाच होत नाही तुमची.
इच्छा होत नाही. बरं बरं, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला नेमकं दारूचं जे व्यसन आहे हे साधारणतः किती वर्षापासूनचं होतं अंदाजे आपलं?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून होतं. आणि तुम्हाला त्रास काय होतो त्याच्यामध्ये?
लिव्हर, भूक न लागणे,
हं. अंगात थरथराट होत होता?
अंगाचा थरथर असं लटलट होणे, जेवण न जाणे.
बरं बरं. आणि याचा मग तुमच्या घ कुटुंबावर, घरावर काही परिणाम पडला होता का?
हा.
बरं.
ले लेकरं नाही सरळ नाही बोलायचे, मिसेस मिसेस नाही बोलायच्या, आता नातेवाईक चांगले नाही बोलायचे, भाऊ भाऊ पाहत नव्हता मला की कोण आहे.
हो. बरं बरं. आता तुम्हाला आपण हा जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये आपण एक नऊ तारखेला आपला कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला प्रोत्साहनपर आपण एक प्रमाणपत्र दिलं त्याला की तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा आहेत म्हणून.
हो सर.
त्या कार्यक्रमाबद्दल, कार्यक्रमामध्ये जे काही आर्थिक उन्नती तुमची व्हावी म्हणून आपण जे उपक्रम घेतला त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे ते ते चांगलं आहे सर. इतरांना बी असंच असंच पुरस्कार भेटावा इतरांना इतर.
बरं. इतर इतर रुग्णांना आता सध्या जे आहेत तर तुमचं कुटुंब कसं आहे आता सध्या?
आता शांतता आहे आम्ही आता.
बरं. ताई, तुम्हाला काय वाटतं आता सध्याची स्थिती?
शांत वाटतं वातावरण.
सगळं चांगलं आहे. अशी स्थिती राहायला पाहिजेत.
लेकरं
असंच राहायला पाहिजे.
बरं.
इतरांना
दुसऱ्या दुसऱ्या रुग्णांना काय संदेश देसाल तुम्ही?
त्यांना बी इतरांना असंच करावं,
त्याला बी तर ना असंच करावं सगळ्यांना इथून.
दारू दारू सोडून द्या,
बरं बरं. आणि साधारणतः उपचार असा काही त्रासदायक उपचार झाला का तुमचा काही? का हलक्या हलक्यात झाला सगळा उपचार तुमचा?
हलक्यात झाला, लय त्रास नाही.
बरं. तुम्हाला काय वाटतं, त्रास तुम्हाला काही उपचारादरम्यान काही त्रास राहिला का?
काही त्रास नाही.
बरं. आता सध्या तुम्ही समाधानी आहात उपचाराबद्दल?
हो.
दुसऱ्या रुग्णांना काय संदेश देसाल तुम्ही?
की बाबा त्या त्यांनी बी इतरांना असं जिथं सिंदखेडराजाला यावं, मुरकुड मुरकुड सर म्हणून आहे, त्यांच्याकडे येऊन त्यांचे त्यांचे मेडिसिन खावा, त्यांचं ट्रीटमेंट घ्यावा, हेच वाटतं आम्हाला.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालतं, काही अडचण नाही. तर तुमचा हा जो संदेश आहे नक्कीच आपण त्या सगळ्या रुग्णांपर्यंत हा या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचू. बरं, सदरचा व्हिडिओ हा तुम्ही कशासाठी बनवतायत नेमका?
इतरांना बी हे हेडिओ जावा, इतरांना बी व्यसनमुक्ती व्हावा, त्यांना बी त्यांना बी व्यसन हो व्यसनमुक्ती व्हावा, त्यांना बी दारू पिऊ नये. मी ती
आणि त्यांचं कुटुंब कुटुंबसुद्धा त्यांचं चांग
त्यांचा कुटुंब स सुखी राहावा, सहपरिवार एकत्र व्हावा, असं माझं मत आहे.
बरं बरं बरं. सदरचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या संमतीने तयार करून देऊ राहिलेत?
हा सर, सहमतीनं कॉल केला मग मी सरला म्हणलं आपला व्हिडिओ बनवून टाका म्हणून.
बरं बरं, चालतंय, काही अडचण. तुमच्या ह्या व्हिडिओचं तुमचं जे म्हणणं आहे ते आम्ही नक्कीच रुग्णांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
हो सर.
चला, धन्यवाद बरोबर साहेब.
हो सर.